अमेरिकेतील लास वेगास येथे पार पडलेल्या कंझ्युमर इलेक्ट्रॉनिक शो हा जगातील सर्वात मोठा तंत्रज्ञानावर आधारित शो होता. हा शो सात जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत संपन्न झाला. यावेळी अनेक टेक कंपन्यांनी नवीन तंत्रज्ञानाच्या घोषणा केल्या. या शो दरम्यान अपटेरा मोटर्सने त्यांच्या पहिली प्रोडक्शन इलेक्ट्रिक कार सादर केली असून या कारची खासियत म्हणजे ही कार ईव्ही सौर ऊर्जेवर चालते. इंटिग्रेटेड सौर पॅनल असलेली ही भविष्यकालीन कार जगातील प्रोडक्शन रेडी सौर ऊर्जेवर चालणारे पहिले इलेक्ट्रिक वाहन आहे. ही कार प्लग इन न करता देखील दररोज साठ किलोमीटर पर्यंतचे अंतर सहज कापू शकते. सौर ऊर्जेवर चालणाऱ्या कारसाठी आतापर्यंत सुमारे पन्नास हजार बुकिंग झाल्या आहेत. ही कार लवकरच रस्त्यावर येणार असल्याचे अमेरिकेतील स्टार्टअप कंपनीने सांगितले आहे. तसेच या सौर ऊर्जेवर चालणाऱ्या अपटेराच्या पॉवर आणि स्पीड विषयी सांगायचे झाले तर फ्रंट व्हील ड्राईव्ह इलेक्ट्रिक कारची सिंगल इलेक्ट्रिक मोटर जास्तीत जास्त एकशे अठ्ठ्याण्णव बीएचपी पर्यंतची पॉवर निर्माण करू शकते. ही कार साधारण सहा सेकंदात शून्य ते शंभर किलोमीटर प्रति तास वेग वाढवू शकते. याशिवाय अपटेरा सौर ऊर्जेवर चालणाऱ्या इलेक्ट्रिक कारची रचना जरा अनोखी आहे. ही दोन आसनी कार आहे, जी पंख नसणाऱ्या उडत्या कारसारखी दिसते. या कारमध्ये चार सौर पॅनल्स बसवले आहेत. हे सौर पॅनल हे हुड, डॅश, छत आणि हॅट यांवर बसवले गेले आहेत. हे पॅनल सातशे वॅट पर्यंत वीज निर्माण करू शकतात. या सौर ऊर्जेवर चालणारी ही ईव्ही एकदा चार्जिंग केली असता सहाशे त्रेचाळीस किलोमीटर पर्यंतचा प्रवास सहज करू शकते, असा विश्वास कंपनीने व्यक्त केलाय. सौर पॅनल एका तासापेक्षा कमी वेळात ईव्ही पूर्णपणे रिचार्ज करते. कडक उन्हात चार्ज केल्यास ही कार वर्षाला सोळा हजार किलोमीटर पेक्षा जास्त प्रवास करू शकते. तर आता आपण पाहूयात या कारची वैशिष्ट्ये काय आहेत. तर ही कार वजनाने खूपच हलकी आहे. ही कार तीन चाकी असल्याचेही सांगितले जात आहे. ही carbon fibre sheet moulding compound पासून बनवली गेली आहे. सौर ऊर्जेवर चालणाऱ्या ईव्हींना इतर वाहने तयार करण्यासाठी लागणाऱ्या भागांच्या दहाव्या भागापेक्षा कमी भाग लागतात. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.